नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. EPFOबद्दल पुन्हा एकदा नवीन महत्त्वाचे अपडेट आले आहे. ते अपडेट आपण काय आहे हे सविस्तर बघण्यासाठी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजचे महत्त्वाचे अपडेट EPFOबद्दल काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूया. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांची आर्थिक ओढाताण होऊ नये म्हणून सरकारने EPFO नावाच्या संस्थेची स्थापना केली आहे. या संस्थेच्या माध्यमातून कर्मचारी आपल्या पगारातून निश्चित रक्कम प्रति महिन्याला जमा करतात. नंतर हाच निधी तुम्हाला निवृत्तीवेतन म्हणून मिळतो. सरकार तुम्ही जमा केलेल्या रकमेवर निश्चित व्याजदर देखील देतात. दरम्यान EPFOमध्ये जमा करत असलेल्या PFची नेमकी स्थिती वेळोवेळी जाणून घेतली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळे तीन पर्याय उपलब्ध आहेत. तर ते पर्याय कोणते आहेत ते आपण येथे बघूया सविस्तरपणे. EPFO पोर्टलवर काय काय करता येतं ते आपण या ठिकाणी बघूयात. आपल्या खातेदाराच्या सर्व समस्यांचे निरसन व्हावे यासाठी EPFOने एक खास पोर्टल चालू केलेले आहे. या पोर्टलच्या मदतीने खातेदार त्यांच्या PFची नेमकी स्थिती जाणून घेऊ शकतात. तसेच त्यांनी PF claim केला असेल तर त्याची नेमकी स्थिती देखील खातेधारकांना जाणून घेता येते. याच पोर्टलच्या मदतीने PF खात्याशी संबंधित माहिती, त्यांनी जमा केलेली राशी, जमा केलेल्या रकमेवर सरकारकडून देण्यात येणारे व्याज, नॉमिनी ॲड करणे गोष्टी करता येतात. EPF claim status check करायचे असेल तर त्यासाठी एकूण तीन पर्याय आहेत: UAN member portal, EPF website आणि उमंग पोर्टल. या पोर्टलच्या मदतीने तुम्ही तुमचे PF claim status जाणून घेऊ शकता. तर पुढे बघा, UAN member पोर्टलच्या मदतीने PF claim status कसे पाहायचे. तर पहिला बघा, UAN member पोर्टलच्या मदतीने तुम्हाला तुमच्या EPF क्लेमचे स्टेटस पाहायचे असेल तर तुम्हाला अगोदर UAN member पोर्टलवर जावे लागेल. UAA number आणि पासवर्डच्या मदतीने लॉग इन करा. पुढे ऑनलाईन सर्व्हिस टॅबवर क्लिक करा. त्यानंतर ड्रॉप डाऊनवरून ट्रॅक क्लेम स्टेटसवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन विथड्रॉल आणि ट्रान्सफर क्लेम स्टेटस चेक करू शकता. EPFOच्या वेबसाईटवर कसं चेक करायचं क्लेम स्टेटस ते आता नेक्स्ट आपण बघूया. EPFOच्या वेबसाईटवरून तुमच्या PF क्लेमचं स्टेटस चेक करायचं असेल तर अगोदर तुम्हाला पुढील लिंकवर क्लिक करावे लागेल. तर तो लिंक असा आहे की https://passbook.epfindia.government.in किंवा MEMC. पुढे तुम्हाला EPFO passbook आणि क्लेम स्टेटस पेजवर क्लिक करावं लागेल. त्यानंतर UAN EPFO member password आणि कॅप्चा टाकावा लागेल. त्यानंतर आहे क्लेम टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचे सर्व क्लेम स्टेटस चेक करू शकता.
उमंग ॲपच्या मदतीनेही चेक करता येईल क्लेम स्टेटस. तर पहिला आहे, सर्वात अगोदर तुम्हाला उमंग ॲप ओपन करावे लागेल. पुढे EPFO ऑप्शनवर जाऊन ऑल सर्व्हिसेस सेक्शनवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर ट्रॅक क्लेम ऑप्शनवर जाऊन एम्प्लॉय सेंटरिक सर्व्हिसेस टॅबवर क्लिक करा. त्यानंतर आहे UAN number टाकून OTP ऑप्शनवर क्लिक करा. पुढे तुम्हाला आलेला OTP टाकून नेक्स्ट या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तुमचे सर्व क्लेम स्टेटस दिसतील. तर हा झाला आजचा व्हिडिओ. क्लेम स्टेटस तीन प्रकारे आपण पाहू शकतो, ते आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघितलेले आहात.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील व तुम्ही कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.